आताच हे बघून तोंडाला पाणी सुटत आहे. नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर लोणचं म्हणलं तर कोणाला आवडत नाही, लोणचं हे सगळ्यालाच आवडतं आणि आता हे लोणचं बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आज आपण झटपट असं इन्स्टंट कैरीचं लोणचं बघणार आहोत. इथं भरपूर असे मी टिप्स सांगितलेले की लोणचं कशात स्टोअर करून ठेवायचं, कशा प्रकारे लोणच्यात कुठला मसाला टाकायचा. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. झटपट कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथं मी चार मीडियम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे जरा आंबट कैरी आहेत, तोतापुरी कैरी नाही. ही स्वच्छ धुवून घेतलेले आहे. धुवून घेतल्यावर आपल्या अशा प्रकारचे पुसून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं अजिबात कुठलं पाण्याचं मॉइश्चरायझर राहिलं नाही पाहिजे. पूर्ण अशा कोरड्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून काय होतं की आपलं लोणचं आहे ते भरपूर असं दिवस टिकतं. जवळजवळ हे दहा ते बारा दिवस हे टिक लोणचं टिकणार आहे. आता अशा प्रकारे मी पुसून तर घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला कट कसं करायचं आहे, तर इथं जरा आतमध्ये त्याची कोळी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे सध्या तरी चाकूने अशी व्यवस्थित कट होणार नाही. तर इथं तुम्हाला एक मी टिक सांगणार आहे कशी कट करायची आहे. तर चला आता मी कैरी आहे ते पहिले कट करायला घेते. आता सगळ्यात पहिले आपल्याला जो देठाचा भाग असतो ना तर तो काढून घ्यायचा आहे. तो रुचिकाचा भाग असतो ना त्याच्यामुळे तो काढून टाकायचा आहे. ते जर तुम्ही घेतलं ना तर अजिबात असे लोणच्याला टेस्टही लागणार नाही किंवा असं रुचिकसारखं लागणार. तर अशा प्रकारे मी चिरून बघते पण काही चिरत नाही, तुम्ही तर बघतच आहात. इथं कोई अशी निबर झाल्यामुळे हा भाग आहे तो चिरत नाही. तर आता दुसरी एक तुम्हाला मी टिक सांगत आहे की आपली कशी कैरी चिरायची आहे. आता परत मी इथं कैरी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आता चाकूने पुढचा भाग कट करून घेत आहे. आता इथं माझ्याकडे असा ठोंबा आहे, त्याच्या साहाय्याने मी इथं असा कट करणार आहे. तर इथं मी आता असा चाकूने घेतलेला आहे. अशा प्रकारे पण ही कट होत नाही, तर बघू शकता. आता इथं मी असं तुमच्याकडे कुठली जड वस्तू असेल तर असे घ्या आणि अशा प्रकारे एक दोन वेळा ठोका, म्हणजे काय होईल जे आतला कोयीचा भाग असेल ना तो तुटेल. तर बघू शकता आता इझिली असं हे कट होत आहे. तर इथं जरा कोई तयार झाल्यामुळे जरा कट करायला जरा अवघड जात आहे, पण आता छान अशी आपली कैरी कट करून झालेली आहे. आता अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने चारही भाग आपल्याला करायचे आहेत आणि जो आतला कोयीचा भाग असतो ना तर तो काढून टाकायचा आहे, तो आपल्याला घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे इथं मी कैरी कट केलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला बारीक बारीक अशा फोडी करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कैरीच्या फोडी छोट्या मोठ्या अशा ठेवू शकता. मी तर जरा बारीकच ह्याच्या फोडी करणार आहे, कारण काय होतं माहिती आहे का, जर का आपण लहान मुलांना लोणचं दिलं ना खायला तर ते अर्धी खात्यात आणि अर्धी तसेच टाकून देतात. त्याच्यामुळे करतानाच आपल्याला इथं अशा बारीक अशा फोडी करायच्या आहेत. तर बघू शकता अशा इझिली असं आता हे कट होत आहे. तर चला मी अशाच आता इथं अशा बारीक अशा त्याच्या फोडी करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे बारीक अशा आपल्याला फोडी करायच्या आहेत, जेणेकरून काय होतो मसाला पण असा व्यवस्थित असा लागतो. तर चला मी सगळे असेच हे कैरी आहे ते कट करून घेते.
इथं कैरी माझी सगळी कट करून झालेली आहे. आता इथं एका मी बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं स्टोअर कसं करून ठेवायचं, तर काचेच्या भरणीत किंवा भांड्यात असं स्टोअर करून ठेवायचं आहे. आता मी काय करत आहे, काचेचं जसं भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्येच आता मी मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला इथं मसाले कुठले लागणार आहेत ते पाहूया. तर सगळ्यात पहिले इथं मी मसाले असे काढून घेतलेले आहेत. इथं मी बडीशेप घेतलेले एक चमचा, इथं जिरं घेतलेलं एक चमचा, मेथी एक चमचा घेतलेला आहे, हळद घालणार एक चमचा, मिरची पावडर एक चमचा आणि इथं काळं तिखट असतं आपलं घरचं ते मी एक चमचा घालणार आहे. आणि इथं मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, हळद घालायची आहे. तर हळदीचे मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. जसे तुम्हाला मसाले आवडते तशा प्रकारे तुम्ही इथं मसाल्यांची क्वांटिटी कमी जास्त ठेवू शकता. आता इथं मिरची पावडर घालत आहे. बेडगी मिरची पावडर असेल तर घाला, नसेल तर लवंगीसुद्धा घातली तर चालेल, पण लवंगी घातल्यामुळे जास्त असं तिखट होईल. शक्य असेल तर बेडगीच घाला. आता इथं आपले मसाले तर घालून झाले. आता इथं आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, इथं हा जो का घरचा मसाला आहे, काळं तिखट आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. इथं मी एक चमचा एवढं घातलेला आहे. आता हे जे झाले आपले सुके मसाले घालून, आता इथं मी जे बडीशेप ते घेतले होते ना, तर ते असं जाडसर भरडून घेणार आहे. इथं तुम्ही भाजून घ्यायचं असेल तुम्ही भाजून घेऊ शकता, पण इथं मी कच्चंच वापरलेलं आहे. आपलं लोणचं इन्स्टंट आहे, म्हणजे झटपट असं बनणार आहे, त्याच्यामुळे इथं मी फक्त असंच घेतलेलं आहे. आणि आता ह्याची मी जाडसर अशी भरड करून घेते, तर जास्त असं बारीक करू नका. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी बारीक असं दरदरीत कुटलेलं आहे. तर इथं आपण कच्चाच वापरलेला आहे. इथं इन्स्टंट आपण हे लोणचं बनवत आहोत, त्याच्यामुळे मी कच्चंच घेतलेलं आहे. त्याला आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी छोटी वाटी असं तडका पॅनमध्ये हे तेल आहे ते घालून घेतलेलं आहे आणि इथं चिमटभर हिंग घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला तेल आहे ते गरम करून घ्यायचं आहे. इथं आता मी हे जे तेल आहे ते कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला हिंग घालायचं आहे आणि इथं आपण जे मसाला बनवून घेतला होता तो घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. इथं आपण कच्चंच वापरलं होतं, त्याच्यामुळं अशा कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे छान असं खरपूस असं हे करून घ्यायचं आहे. तर गॅसवर न ठेवता आपल्याला खाली उतरवूनच हे मसाला टाकायचा आहे. आता इथं आपल्याला कडकडीत असे हे गरमच आपल्याला ओतायचे आहे. आता हे सगळं मिश्रण घालून झाल्यावर आपल्याला छान असे मिक्स करायचं आहे. तर चमच्या साहाय्याने मिक्स करा असं. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरीची डाळसुद्धा घालू शकता, पण इथं हे आपण इन्स्टंट असं लोणचं बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मोहरी वगैरे मी काही घातलेली नाही. तर छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलाचे पण प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, पण इथं हे मी तेल आहे टाकलेलं परफेक्ट असं पडलेलं आहे. तर अशा तर इथं आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे, छान असं झालेलं आहे. जवळून बघू शकता जास्त तेलकट नाही झालं, काय नाही. आपल्याला इन्स्टंट करायचं आहे त्याच्यामुळे जास्त तेल वतू नका, अशाच हे प्रकारचं ठेवा. आणि इथं स्टोअर कसं करून ठेवायचं तर काचाच्याच भरणीत आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यात नका ठेवू, जास्त दिवस टिकत नाही. काचाच्या भरणीजवळ आरामशीर हे दहा दिवस तरी व्यवस्थित असं टिकतं. आणि थोड्या प्रमाणातच करा, जास्त प्रमाणात करू नका. हे इन्स्टंट आहे त्याच्यामुळं लग नंतर खराब होतं आणि लगेचच तुम्हाला असं खायचं घेऊन खायचं म्हणलं ना तर अशा प्रकारेच आपल्याला थोडंसंच करून घ्यायचं आहे. तर हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे इन्स्टंट असं. हे इथं कैरी आपल्याला आंबटच घ्यायची आहे, तोतापुरी वगैरे घेऊ नका. तर अशा प्रकारची कैरी घ्यायची आहे. इथं आता माझं एवढंसं चार कैऱ्यामध्ये एवढं भरपूर असं हे लोणचं तयार झालेलं आहे. दहा दिवस आरामशीर हे लोणचं टिकतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.